आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत. तर पातेलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी दोन चम्मच तेल घातलं आहे. तर मी आता कांदा सोडणार आहे. आपला छान असा कांदा मऊसूत होईपर्यंत मी भाजून घेणार आहे. आपला कांदा छान असा मऊसूत व्हायला सुरुवात झाली आहे. आता मी खोबऱ्याची पेस्ट घालणार आहे, लसणाची पेस्ट घालत आहे. त्याला छान असं मस्त हलकंसं असं तेल सुटेपर्यंत शिजवून घेणार आहे. तर भाजीला छान अशी टेस्ट येते. एक छोटा मीडियम आकाराचा टोमॅटो घालणार आहे. त्याला पण छान असं त्याला पण छान असं मस्त असं मऊसूत होईपर्यंत शिजवून घेणार आहे. तर आता आपला टोमॅटो शिजलेला आहे. अर्धा चम्मच लाल तिखट टाकणार आहे, अर्धा चम्मच धना पावडर घालत आहे, अर्धा चम्मच हळद घालत आहे. छान असं एकजीव होईपर्यंत परतून घेत आहे. परतल्यानंतर मी एक मीडियम साईजचा बटाटा चिरलेला घालत आहे आणि मुगाच्या वड्या बनवल्या होत्या त्या घालत आहे. छान असं मस्त परतून घेत आहे. खालपर्यंत छान असे मसाले एकजीव झाले पाहिजे. चवीपुरतं एक चम्मच मीठ घालत आहे. आता मी थोडं पाणी सोडणार आहे. तर तुम्हाला जेवढी भाजी पातळ हवी तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. आता पाच मिनिट भाजी अशी छान मस्त अशी शिजू द्यायची.
आता मी थोडी भाजी अशी छान अशी झाकून ठेवणार आहे. थोड्या वेळानंतर मी तुम्हाला दाखवते. बघा तर आता आपली भाजी शिजण्या शिजत आलेली आहे. तर तुम्हाला माझी वड्याची भाजी कशी वाटते ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.